हो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार पाबळे सर, बोला.
हो साहेब, आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा अंदाज देऊन म्हणजे दोन चार दिवस झाले, आता बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स येत होते, त्या थोडक्यात हवामान संदर्भातील एक एक्सप्लेनेशन सांगा साहेब. म्हणजे असं की पुढे आता पाऊस कसा राहील थोडक्यात, शेतकऱ्यांच्या काही आता कडधान्यांची पिकं पण काढणीस आलेली आहे.
कसं आहे सर, आता बघायला गेलं महाराष्ट्राला आपण मागच्या अंदाजामध्ये प्रमाणे कुठे ऊन तर कुठे उघडीप पाहायला मिळते. आणि जसं आपण त्यामध्ये सुद्धा सविस्तर सांगितलं होतं की उघाड मिळते, पण संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी पाऊस देखील होऊ शकतो आणि तो मोठ्या थेंबाचा देखील होऊ शकतो. तर काही काही ठिकाणी फक्त दोन मिनिटाचे पाच मिनिटाचे फटकारे येऊन जाऊ शकतात, त्यामुळे काही अडथळा कामात येणार नाही.
हो हो
आणि या दोन दिवसाच्या उन्हामध्ये काही काही ठिकाणी ज्यांना पाऊस कमी झाला त्यांना वापसा देखील होताना आपण पाहतोय, जेव्हा आपण बोललो होतो.
हो ना.
तर आता कंडिशन अशी आहे, उद्याचे दिवस सूर्यदशा आणि फटकाऱ्यांचा पाऊस असणार आहे, पण तो भाग बदलत आणि नऊ टक्के भागांना उद्याही सुटका मिळणार आहे. पण त्या अंदाजामध्ये आपण हेही गोष्ट बोललो की आठ नऊ तारीख थोडी घाण घालणार आहे. तर अक्षरशः त्या तारखेला एक पूर्व विदर्भामध्ये जो काही वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, यवतमाळ या भागामध्ये, तसेच चंद्रपूर वर्धाचं घेतल्यास आपण हिंगणघाट सुद्धा आहेत, म्हणजे अकोल्यापर्यंत किंवा अमरावतीपर्यंत या पावसाची मजल येत्या आठ नऊ तारखेला आहे. आणि विशेष म्हणजे त्या नऊ तारखेला पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक क्षेत्रांना एक चांगला आधार खंडाच्या अगोदर मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे त्या दिवशी संततधार ते मध्यम पाऊस पडण्याची चान्स आहे.
हो हो
पुरी क्षेत्रामध्ये, सिन्नर क्षेत्रामध्ये थोडी झडीचं वातावरण देखील पाहायला मिळेल. संततधार तर काही ठिकाणी जोरदार फटकारे देखील पाहायला मिळतील. नऊ ऑगस्टची ही कंडिशन होती.
हो. साहेब, इकडं मराठवाडा आहेत, मध्य महाराष्ट्रात कसं राहील इकडं?
मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा विचार जर केला तर आता मी पहिलेही सांगितलं की पन्नास टक्के पाऊस आता कमी झालेला आहे. त्या पद्धतीने ह्या आठ नऊला नुसतं ढगाळ वातावरण होईल. नव्वद टक्के भागांना पाऊस कमी राहील, पण दहा पाच टक्के भागांना थोडाफार जोर वाढू शकतो नऊ तारखेला, आठ तारखेला या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये. आणि एक उघाडसुद्धा आपल्याला अकरा बारापासून मिळते, उघाड पासून मिळते, पण बारापासून खंडाची कंडिशन सुरू होते. आणि गंमत अशी की खंड जो आहे तो गेल्या वर्षी तुलनेमध्ये कमी जरी असला पण खंड शेवटी खंड राहिला आहे.
हो
जसे की आपण पंढरपूर क्षेत्र पाहतोय, त्या ठिकाणी काही ठिकाणी मुबलक पाणी झालं आहे, नुसतं पिकापुरतं पाणी झालं आहे, काही ठिकाणी विहिरीला देखील पाणी नाही. निलंगा परिसरात देखील कंडिशन तीच आहे. त्यानंतर अहमदनगर क्षेत्रामध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे. नाशिकमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अजूनही काही मोजके भाग वगळता चांगला पाऊस झालेला नाही आहे. त्यामुळे अशा भागांना खंडाची तीव्रता देखील जाणवू शकते. पण काळजी करण्यासारखी गोष्ट एवढी नाही, कारण की यंदा लहान्याचं वर्चस्व असल्यामुळे या भागामध्ये अठरा एकोणीसच्या कालखंडामध्ये देखील पाऊस होऊ शकतो. आणि यांच्या भागामध्ये मध्य महाराष्ट्र सॉरी जो पश्चिम महाराष्ट्र आहे, या पश्चिम महाराष्ट्राचा खंड बारा तारखेपासून किंवा अकरा तारखेपासूनच स्टार्ट होतोय.
हो. हा, काही मुख्य प्रश्न आहेत ते तुम्हाला तसं तर मी व्हिडिओच्या शेवटला विचारणार आहे, खूप असं मुख्य प्रश्न आहे. तर तत्पूर्वी साहेब काही परत इकडं विदर्भातली साईड तर आपण घेतली, परंतु इकडं नाशिक पट्ट्यातले बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स असतात की इगतपुरी वगैरे भागात तिकडे कसं राहील?
आता बघितलंय आपण की इगतपुरीमध्ये बऱ्याच ठिकाणी धरणं वगैरे भरलेत, पण इगतपुरीचे अजूनही काही मोजके भाग कमी आहेत. पण या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमच्याकडे एक नऊ तारखेचा पाऊस पुन्हा एकदा समाधानकारक पडणार आहे.
हो.
त्यामुळे एक महत्त्वाची कंडिशन अशी आहे की त्यामध्ये हा शेवटचा पाऊस थोडा जोर धरून राहील, तर काळजी करण्यासारखं काही काम नाही. नऊ ऑगस्ट तुम्ही ध्यानात ठेवायची.
त्याचबरोबर साहेब आता हे तलाव नदी नाले यांना चांगला पाऊस कधी येईल बरं? समज आता समज बऱ्याच काही भागात शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अद्यापही विहिरींना पाणी नाही, तलावांना पाणी नाही.
आता जे तलावांचा आणि पाण्याचा प्रश्न मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही खडकवासला असेल, पुणे भागात मिटला आहे, मोठा धरण
आहे. हां, महाराष्ट्रामध्ये.
जायकवाडीमध्ये पण मागच्या दोन दिवसापासून चांगली आहे झाली, त्यामुळे थोडाफार प्रश्न पाण्याचा मिटलेला आहे. पण जे स्वप्न तुम्ही पाहताय तळ भरण्याचं, धरण भरण्याचं, ते स्वप्न सप्टेंबर महिन्यात पूर्ण करणार आहे.
हो.
मित्रांनो, आपल्या मागच्या दोन वर्षाच्या तुलनेमध्ये
हो, हॅलो हॅलो. एक हां, बोला ना साहेब, ते आवाज रेंज गेलं ते.
बोला ना, बोला ना. ते ज्या अर्थाने मान्सूनने महाराष्ट्रामध्ये चांगली दमदार हजेरी लावली, नाशिक बरोबरच आपल्या मराठवाड्यात पण दमदार हजेरी लावली, कुठे नव्हतं काही प्रमाणात त्यामध्ये आवक देखील झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परतीचा प्रवास देखील
जास्त
हे बोला ना.
साहेब, आणि त्याचबरोबर समजा आता हे धरणांचं वगैरे झालं, परंतु ऑगस्ट महिन्यात आता म्हणजे आता सहा तारीख आहे तर वीस बावीस तारखेच्या नंतर कसं राहील ऑगस्ट महिन्यात? कारण की गेल्या वर्षी थोडक्यात पावसाचा खंडाचं बरंच काही चित्र भासलं होतं शेतकऱ्यांना.
अठरा एकोणीसला चांगला पाऊस पडतोय, भाग बदलत पडतोय, सोडणाऱ्या गावांना चिंता आहेच, मान्य आहे. पण प्रत्येक आठ दिवसाला, सहा दिवसाला महाराष्ट्रामध्ये भाग बदलून पाऊस पडणार आहे. त्यामुळे थंड तीव्रता गेल्या वर्षीच्या तुलनेत पन्नास टक्के कमी आहे, त्यामुळे ते एक काळजी करण्याचं काम नाही. आणि या खंडामध्ये सुद्धा आठ दिवसाला सहा दिवसाला पाऊस आहे. जसं गेल्या वर्षी सहा दिवसाला आठ दिवसाला पडायचा, पण बारीक पडायचा, ह्या वर्षी काही काही ठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो.
त्यामुळे काळजी करण्यासारखं नाही आहे.
ओके, तेच म्हणलं की आता मग साहजिकच आहे, बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कॉमेंट्स होते, म्हणलं त्यांना अनुसरून असं साहेबांकडून थोडक्यात माहिती घ्यावं. तर धन्यवाद साहेब.
धन्यवाद.